जळगाव जिल्ह्यात सध्या उष्णतेची लाट सुरू असून तापमान 47 अंशावर जाऊन पोहोचले आहे. या वाढत्या तापमानाचा फटका आता केवळ शेती पिकांना बसतो आहे असे नव्हे, तर मुक्या जनावरांना देखील बसू लागला आहे. या वाढत्या उष्णतेमुळे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हाकाकोडा गावात दिनांक 25 मे रोजी दुपारी 12 वाजता मेंढपाळ कुटुंबियांच्या 100हून अधिक मेंढ्या या उष्माघातामुळे मरण पावल्याची खळबळजनक घटना मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हाकाकोडा येथे घडली आहे. या घटनेनंतर मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन मुख्यमंत्र्यांना नुकसानग्रस्त मेंढपाळ कुटुंबियांना मदतीचे आवाहन केले आहे. स्थानिक पशुचिकित्सक यांनी मेंढ्यांचे शवविच्छेदन केले असून उष्माघाताने या मेंढ्या मरण पावल्याचे निदान झाले आहे. या संदर्भात जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व पशुचिकित्सक रामदास जाधव नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
100पेक्षा जास्त शेळ्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झालेला आहे, काय सांगा?
या मृत्यूचे प्रमाण आज सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली. माझी सर्व पशुपालकांना या संबंधमध्ये याची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदल्याचा प्रस्ताव पण आपण तयार करतो. माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहे त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावं. याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व LSS आणि LDOला सूचना करण्यात आलेला आहे. खाजगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन, जसे आपल्याकडे म्हशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे, गोठे असणं पाहिजे, शेड नेट असणं पाहिजे, त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्येमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असणं पाहिजे. आज आपल्याकडे 87 गावामध्ये 101 टँकर चालू आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जनावरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेला आहे. टँकरचे जो काही चालक आहे त्यांना सूचित करण्यात आले आहे की फक्त एकच ठिकाणी ना टाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जनावरांसाठी पण बांधून देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावं. ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता, परंतु आज परत अपील करतो की संबंधित जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत आहे की नाही आपण त्याची काळजी विशेषतः घेण्यात यावा, शेड उपलब्ध करून देण्यात यावा. आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपले LDOनी आपल्याला सांगितलं असेल त्या सगळे बाबीचे आपण पालन कठोरपणाप्रमाणे करावं. तसंच माझी सर्व आईला विनंती आहे, आशा वर्कर्सला विनंती आहे की लहान मुलं जो 0 ते 6 महिन्याचे वयोगटाचे आहे त्याच्या व्यवस्थित ब्रेस्ट फीडिंग जो सायकल आपले संबंधित डॉक्टरांनी आपल्याला ठरवून दिला असेल त्याप्रमाणे करावा. काही ठिकाणी 2 तास असेल, काही ठिकाणी 3 तास असेल, तर त्या आपण व्यवस्थित करून देण्यात यावं. रिपीटेड सायकल आपण वेळेवर आपण ब्रेस्ट फीडिंग करण्यात यावं.
त्यांना कुठल्याही प्रकारची डिहायड्रेशन होऊ नये याच्यासाठी ब्रेस्ट फीडिंग 0 ते 6 वयोगटाच्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्याची काळजी घ्यावा. उन्हामध्ये सकाळी 9:30-10 पासून संध्याकाळी 6:30 पर्यंत लहान मुलांनी बाहेर अजिबात पडू नये याची दक्षता प्रत्येकाने.
सर, आता टेम्परेचर एवढं वाढलेलं आहे की म्हणजे मला या आठवड्यापासून जवळपास याच्यामध्ये आम्हाला जे लक्षणं दिसत आहेत पोस्टमार्टमची, त्यामध्ये उष्माघाताचा जो आहे.